नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये करतोय दसरा स्पेशल गॅसचा वापर न करता 3 साहित्यामध्ये बाजारामध्ये मिळते तशी झटपट होणारी मिठाई. ही मिठाई करायला अगदी सोपी आहे, कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होते. बाजारामध्ये ही महाग मिळणारी मिठाई कमी खर्चामध्ये घरच्या घरी छान अशी तयार होते. मी तुम्हाला एक मिठाईचा तुकडा तोडून दाखवते. तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता झटपट होणारी मिठाई तयार करण्यासाठी इथं मी 0.75 कप साखर घेतले. ह्याच कपाने सारं साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. तर मिठाई करताना एकाच भांड्याने सारं साहित्य मोजून घ्यायचं. तुम्ही कोणतंही भांडं किंवा एखादी वाटी घेऊ शकता. आता ही साखर आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची. आता साखर बारीक करून घेण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आपल्याला इथे 3 साहित्यामध्येच अगदी झटपट होणारी बिना गॅस वापरता इथे मिठाई तयार करायची. इथे मी 1 चमचा भरून वेलची पावडर घेतलेली, ती घालूया, किंवा तुम्ही 2-3 वेलची सोलून सुद्धा साखरेमध्ये घालू शकता. आता अगदी बारीक अशी साखर इथं वाटून घेऊया. हे बघा, अशी मी साखर अगदी बारीक वाटून घेते. आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला थोडीशी साखर कमी करायची असेल तरी सुद्धा करू शकता. अर्धा कप सुद्धा इथे तुम्ही साखर घेऊ शकता. आता ज्या कपाने साखर मोजून घेतली होती त्याच कपाने इथं मी 1 कप भरून डेसिकेटेड कोकोनट घेतलं. हे कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळतं. हे सुद्धा आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचंय. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर वाटून घेतले त्यातच आपण घेऊया हे. तर हे मी आधी 2-3 मिनिटं सुगंध सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. थोडंसं हे खोबरं भाजून घ्यायचं म्हणजे मिठाई 5-6 दिवस छान टिकते आणि चवीला सुद्धा चांगली लागते. आणि हे खोबरं वाटून घेत असताना अगदी बारीक असं वाटलं सुद्धा जातं. आता आपण हे अगदी बारीक असं वाटून घेऊया. हे बघा, इथं आपलं असं बारीक खोबरं वाटून झालेलं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये साखर काढली त्याच भांड्यामध्ये काढूया. आता त्याच कपाने 1 कप भरून इथं मी मिल्क पावडर घेतले. ज्या भांड्यामध्ये आपण खोबरं आणि साखर वाटून एकत्र करून ठेवलंय त्याच भांड्यामध्ये आपल्याला इथं मिल्क पावडर पण घ्यायचे. आता ह्या मिश्रणामध्ये 4-5 थेंब आपल्याला इसेन्स टाकायचा आहे. तर इथे मी केवडा इसेन्स घेतलाय, तुम्ही कोणताही घेऊ शकता तुमच्या आवडीचा.
ह्याच्याने मिठाईला छान सुगंध येईल आणि थोडंसं मिठाई चवीला पण चांगली लागेल. आता घातलेला इसेन्स आपण सगळ्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊया, म्हणजे सगळ्या मिश्रणाला एकसारखा छान असा सुगंध लागेल. जर इसेन्स तुम्हाला नसेल टाकायचा, नाही टाकला इथं तरी सुद्धा चालेल, कारण आपण वेलची पावडर इथे घातलेली आहे. आता आपल्याला हे सारं साहित्य थोडं थोडं दूध घालून चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं दूध घेतलेलं आहे. हे दूध गरम करून थंड केलेलं आहे. रूम टेम्परेचरचं इथे दूध घेतलेलं आहे. फ्रीजमधलं थंड दूध इथे घ्यायचं नाही. आता चमच्याने अगदी 1 किंवा 2 चमचे असं दूध घालून चांगलं मिश्रण मळून घेऊया. इथे दूध घालताना अगदी थोडं थोडं घालत घट्टसर सारं मिश्रण आपल्याला मळून घ्यायचंय. इथे जर सगळं मिश्रण सैल झालं तर आपल्याला पुन्हा मिल्क पावडर टाकावी लागेल, खोबरं वाटून टाकावं लागेल. तर लागेल तसं एक एक चमचा दूध घालायचं आणि सगळं मिश्रण चांगलं घट्ट मळून घ्यायचं. हे बघा, सगळं मिश्रण असं मऊसूद इथं मी मळून घेतलेलं आहे. आपण चपात्या करण्यासाठी गव्हाचं पीठ कसं मळतो अगदी तसं मऊसूद मळलेलं आहे. हे सारं मिश्रण मळण्याकरता 5 चमचे इतकं इथं मला दूध लागलेलं आहे. खोबरं आपण बारीक वाटून घातलेलं असल्यामुळे त्याला आपण मळत असताना सारं मिश्रण बऱ्यापैकी तेल सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला हे सारं मिश्रण मळण्यासाठी दूध कमीच लागतं. दूध अगदी थोडं थोडं घालतच असं मऊसूद मिश्रण मळून घ्यायचंय. आता ह्या मळून घेतलेल्या मिश्रणाचे 2 सारखे गोळे करून घ्यायचे. आता मिश्रणाचे एकसारखे 2 गोळे मी करून घेतलेले. एक गोळा आपण बाजूला ठेवूया आणि एका गोळ्यामध्ये खायचा रंग घालूया. मी इथे थोडासा 2-3 थेंब दुधाचे घालून असा लाल रंग तयार करून घेतलाय. थोडा थोडा घालून हे सगळं आपण मिश्रण चांगलं परत एकदा मळून घेऊया. तुम्ही इथे कुठलाही खाण्याचा रंग वापरू शकता तुमच्या आवडीचा. हे बघा, एका गोळ्यामध्ये लाल रंग असा मिसळून घेतलाय. आता मिठाईचं मिश्रण आपल्याला चौकोनी आकारामध्ये लाटून घ्यायचंय. पोळपाटावरती थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घालूया, म्हणजे मिश्रणाचा गोळा लाटताना पोळपाटाला चिकटणार नाही, त्याच्यासाठी थोडंसं घालायचं. पांढऱ्या रंगाचा गोळा आपण गोल करून घेऊया. खोबऱ्यावरती ठेवून चौकोनी आकारामध्ये हलक्या हाताने लाटून घेऊया. आता लाटून घेऊया. हे बघा, असं मी लाटून घेतलेलं आहे. थोडासा चौकोनी आकार येण्याकरता हाताने साऱ्या बाजूने असं करून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने. हे बघा, हलक्या हाताने सगळ्या बाजूने मी असं चौकोनी आकार देऊन घेतलाय. थोडंसं आपण आणखी बेलनं फिरवून घेऊया, एकसारखं करून घेऊया.
हे बघा, अगदी सहज असं उचललं जातंय. बाजूला ठेवूया. आता लाल रंगाचा आपण गोळा लाटून घेऊया. पांढऱ्या रंगाचा जसा लाटून घेतलाय तसाच लाटून घ्यायचा. थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घालूया. त्याच्यावरती हा गोळा ठेवून हलक्या हाताने लाटून घेऊया. हे बघा, लाल रंगाचा गोळा सुद्धा असा चौकोनी लांबट आकारामध्ये लाटून घेतलेला आहे. पांढऱ्या रंगाचा लाटलेला गोळा मी इथे पळपुटावरती घेतलेला आहे पहिल्यांदा. त्याच्यावरती आपण लाल रंगाचा गोळा लाटून घेतलाय तो घालूया. असा व्यवस्थित बसवून घ्यायचा सगळीकडे. आता दोन्ही रंगाचे गोळे मी असे एकावर एक ठेवून घेतले. अगदी हलक्या हाताने बेलना फिरवून घेऊया. आता दोन्ही रंगाचे गोळे सुद्धा हलक्या हाताने असे दाबून व्यवस्थित करून घ्यायचे. कुठे जर थोडं मागे पुढे झालं असेल तर असं हाताने करून घ्यायचं. आता आपण ह्या मिश्रणाचा घट्ट गोळा करूया. गोळा करताना अगदी घट्ट तयार करायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असा एकसारखा करून घ्यायचा गोल. कुठे जर थोडंसं असं चिरा पडत असतील तर हाताने अशा व्यवस्थित करून घ्यायच्या आणि घट्ट असा गोळा दाबून तयार करायचा आणि थोडंसं असं हाताने फिरवून घ्यायचं, म्हणजे छान असं आपल्या इथे मऊसूद असा गोळा तयार होईल. हे बघा, असं हलक्या हाताने मिश्रण एकसारखं करून घेतलंय. साईडने सुद्धा असं दाबून घेतलेलं आहे. असं चांगलं दाबून घ्यायचं. इथं मी कॉईल पेपर घेतलेला आहे मिश्रण गुंडाळून घेण्याकरता. तुम्ही इथे बटर पेपर पण वापरू शकता किंवा प्लास्टिकचा कागद असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता घट्ट असं गुंडाळून घेऊया. साईडने बंद करायचं असं आणि 1 तासासाठी आपण छान सेट होण्याकरता फ्रीजमध्ये ठेवूया. जर तुम्हाला फ्रीजमध्ये नसेल ठेवायचं तर तुम्ही 1 तासभर वरती सुद्धा ठेवू शकता. आता 1 तास झालेला आहे. फ्रीजमध्ये आपण मिठाई सेट करण्याकरता ठेवली होती. कॉईल पेपर काढूया. मिठाई छान बाजारातल्यासारखी दिसण्यासाठी वरून आपण चांदीचा वर्क लावून घेऊया. जर चांदीचा वर्क नसेल तुम्हाला लावायचा तर थोडीशी भाजलेली खसखस सुद्धा लावू शकता किंवा पिस्त्याचे काप वरून लावू शकता.
आता चांदीचा वर्क लावून घेतलाय. आपण असे मिठाईचे काप करून घेऊया. हे बघा, पाहिजे त्या आकारामध्ये असे काप करून घ्यायचे. हे बघा, बाजारातून आपण मिठाई आणतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने छान अशी घरच्या घरी मिठाई इथे करून तयार झालेली आहे. आपण एका डिशमध्ये काढूया. हे बघा, दसरा स्पेशल कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये होणारी छान अशी मिठाई इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. किती छान झाले आहे बघा. जेवढी ही मिठाई दिसायला सुंदर दिसते ना, तितकीच खायला सुद्धा खूप भारी लागते. अशी मिठाई जर तुम्ही जास्तीची करून ठेवली तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. 5-6 दिवस अगदी आरामात टिकते. किंवा सणासुदीला तुम्हाला कुणाला पाहुण्यांना अशी मिठाई करून भेट द्यायची असेल तर मिठाईच्या डब्यामध्ये भरून तुम्ही देऊ शकता किंवा जास्तीची मुलांना खाण्याकरता सुद्धा बनवून ठेवू शकता. तर आता मला खरं खरं सांगा, ही मिठाई तुम्हाला बाजारातून आणून खायला आवडेल की घरी बनवून खायला आवडेल ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईबसुद्धा करा.